नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण बघणार आहोत व्हेज रवा आप्पे. तर आपण या ठिकाणी एक वाटी भरून मोठी वाटीभर रवा घेतलेला आहे. तर चला आपण आता हे आप्पे कसे करायचे आणि त्यामध्ये कोणत्या कोणत्या भाज्या मी टाकत आहे तुम्ही नक्की बघा. आता हा आपण एक वाटी रवा आपल्याला भिजवायचा आहे आणि हा रवा आपल्याला ताकामध्ये भिजवायचा आहे. आता एक वाटी रव्याला मी दोन वाट्या ताक घेणार आहे. दोन वाट्या ताकामध्ये हा रवा भिजवायचा आहे, कारण रवा हा फुगला जातो, त्याच्यामुळं रवा आपण जास्त पाणी टाकून भिजवायचा आहे. आता चला आपण आता यामध्ये ताक टाकून भिजवून घेऊया आता हा रवा. आता हा सर्व रवा आता हा व्यवस्थित ताकामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे आपल्याला. आता हे सर्व ताक त्यामध्ये आपल्याला ॲड करायचे आहे आणि भिजून घ्यायचं आहे. तर बघा मित्रांनो, आता आपण ताक टाकून आपण ते भिजवून घेऊया. आणि आता हा रवा आपल्याला एक तासासाठी भिजत ठेवायचा आहे ताकामध्ये. रवा हा फुगला जातो, त्याच्यामुळं रवा आपल्याला एक तास भिजवायचा आहे. आता आपण हा रवा झाकून ठेवूया आणि तयारी करू. आता या ठिकाणी मी हिरवी मिरची, लसूण आणि कोथिंबीर घेतलेली आहे. आता हे आपल्याला मिक्सरला लावून बारीक करून घ्यायचे आहे. आणि आता आपल्याला आपल्याला आप्प्यामध्ये हिरवी मिरची, लसूण, कोथिंबीर याचा ठेचा पण वापरायचा आहे. आता आपण हे मिक्सरला लावून बारीक करून घेऊया. चला तर मग, आणि आपण भाज्या पण आपल्याला कट करून घ्यायच्या आहेत. आता यामध्ये मी कोणत्या कोणत्या भाज्या वापरते हे तुम्ही नक्की बघा आता. तर चला आता आपण याचा पहिल्यांदा ठेचा करून घेऊया मिक्सरला लावून. आता यामध्ये मिरची, लसूण, कोथिंबीर आणि तुम्ही आलं वापरत असाल तर आलं टाकलं तरी चालतं. तर बघा आता हे सर्व आपण यामध्ये टाकून अगदी पौष्टिक अशी ही रेसिपी आहे, कारण याच्यामधून आपल्याला सर्व भाज्या आपल्या मुलांच्या पोटामध्ये जातात. तर बघा आता यामध्ये मी मीठ टाकून घेतलेलं आहे आणि आता याचा ठेचा बनवून घेऊया आपण. आणि मुलं असं भाजी खायचा कंटाळा करतात, मग अशा प्रकारे केला तर मुलांच्या पोटात सर्व भाज्या पण जातात आणि टेस्टला पण छान लागते. आता आपला ठेचा तयार झालेला आहे. आता यामध्ये मी भाज्या घेतलेल्या आहेत, कोबी घेतलेला आहे, या ठिकाणी गाजर घेतलेला आहे, कांदा, स्वीटकॉर्न आणि शिमला मिरची आणि मटर घेतलेली आहे. तर एवढ्या भाज्या यामध्ये मी घेतलेल्या आहेत. आता चला तुम्हाला मी आता दाखवते हे आप्पे कसे तयार करायचे. आता आता या भाज्या आहेत आपल्याला, या एकदम बारीक अशा कट करून घेतलेल्या आहेत. आणि आता एक पॅन मी गॅसवर ठेवलेला आहे.
आणि त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकायचं आहे आणि थोडं तेल टाकून आपण या सर्व भाज्या त्याच्यामध्ये परतून घेणार आहोत. आणि या पूर्ण शिजवायच्या नाही, या भाज्या आपल्याला थोड्या थोड्याच परतवायच्या आहेत. आता हे तेल गरम झालेलं आहे, आपल्याला फोडणी वगैरे काही करायची नाही, फक्त भाज्या याच्यावर आपल्याला परतून घ्यायच्या आहेत थोड्याशा. आता यात कांदा टाकून घेतलेला आहे. त्यानंतर गाजर, कांदा हे सर्व आपण परतून घेऊया. आता कोबी, आपल्याला ज्या भाज्या आवडतात ते आपण यामध्ये टाकू शकतो आणि मुलं ज्या भाज्या खात नाही तर या त्या या आपण अशा पद्धतीने या आप्प्यामध्ये टाकून त्यांना खायला घालू शकतो. याच्यामध्ये तुम्ही बीट पण टाकू शकता. आता बीट हे उग्र लागतं म्हणून मुलं खायचा कंटाळा करतात, पण तुम्ही अशा प्रकारे जर तुम्ही या भाज्यां आप्प्यामध्ये टाकलं तर ते बीट मुलांच्यासुद्धा पोटात जातं. आता यामध्ये मी कॉर्न टाकलेले आहेत. अगदी पौष्टिक असे हे आप्पे तयार होतात आणि मुलांना डब्याला जरी दिले तरी काही हरकत नाही, कारण यामध्ये आपण भाज्यांचा वापर केलेला आहे. आता यामध्ये मी मटर टाकलेली आहे. आता हे आपल्याला फक्त दोन तीन मिनटं आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. आता हे आपण दोन तीन मिनटं परतून घेऊया. चला तर आणि आता याच्यामध्ये आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे. आता मीठ टाकून व्यवस्थित एकदा आपण ते मीठ सगळं भाज्यांमध्ये मिक्स करून घेऊया. आणि आता तोपर्यंत आपला रवा पण भिजत आलेला आहे. आता आता हा रवा आपला भिजला असेल. आता बघा रवा पण आपला भिजलेला आहे. आता आपण जो ठेचा केलेला आहे तो ठेचा त्या रव्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे आपल्याला. आणि ठेचा झालं की त्यामध्ये आपल्याला आपण ज्या भाज्या परतवल्या आहेत त्या सर्व भाज्या आपण या रव्यामध्ये मिक्स करून घेणार आहोत. अगदी पौष्टिक आणि टेस्टला पण अगदी सुंदर लागते ही रेसिपी. तुम्ही ही नक्की घरी करून बघा आणि मुलांनासुद्धा टिफिनला चार वाजता जी भूक लागते त्याच्यासाठी जरी हे टिफिनमध्ये दिलं तरीही चालते. तर बघा आता हे सर्व आपण मिक्स करून घेतलेलं आहे. हे आपल्या मिक्स करून घेतले आहे भाज्या.
आणि आता आपण आप्पे पात्र आणि आता यामध्ये मी अर्धा चमचा सोडा टाकलेला आहे आणि त्याच्यावर थोडंसं आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आणि हे व्यवस्थित आता स्पीडने मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघा आता हे आपण व्यवस्थित आता त्यामध्ये सोडा टाकून पटकन मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता तर बघा आता हे आपण मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण गॅसवर आप्पे पात्र ठेवूया आणि त्यामध्ये आप्पे तयार करून घेऊया. आता आप्पे पात्राला आपण थोडं थोडं तेल लावून घेऊ घेतलेलं आहे आणि आता त्यामध्ये आता हे बॅटर आपल्याला टाकून घ्यायचं आहे. अगदी सुंदर असे टेस्टला होतात ते आप्पे आणि अगदी पौष्टिक अशी रेसिपी आहे. त्याच्यामुळं आता चार वाजता मुलांना भूक लागते, तर मग बाकीचे बेकरी आयटम देण्यापेक्षा अशा प्रकारे जर आपण आप्पे वगैरे करून दिलं तर मुलंसुद्धाही अगदी आवडीने खातात. तर बघा आता हे आपण सर्व आप्पे आप्पे पात्रामध्ये आपण ते बॅटर टाकून घेतलेलं आहे आणि आता पाच मिनटं आपण आणि आता आपल्याला झालं आता आपलं बॅटर टाकून आता याच्यावर झाकण ठेवून आपण पाच मिनटं ते व्यवस्थित असे कडक होऊ द्यायचे खालून, नंतर ते आपल्याला पाच मिनिटांनी परत उलटे करून घ्यायचे आहेत. आता तर पाच मिनिटांनी असे उलटे करून घ्या. बघा किती सुंदर असे फुगले गेले आहे हे आप्पे आणि टेस्टला अगदी सुंदर लागते. आणि आपण त्याच्यात मिरचीचा ठेचा, लसूण घातल्यामुळं अगदी चविष्ट असे आप्पे तयार होतात. तर बघा आता पाच मिनिटांनी आपण हे उलटे करून घेतलेले आहेत आणि दोन्ही बाजूने अशी खरपूस अशी मंद गॅसवर भाजून घ्यायचे आहेत. आणि अगदी थोड्या तेलामध्ये हे आप्पे तयार होतात, त्याच्यामुळे याच्यामध्ये तेलाचाही जास्त वापर नाही. तर बघा मैत्रिणींनो, आपले आप्पे रेडी झालेले आहे. मी ते सर्विंग प्लेटमध्ये सर्व केलेले आहेत आणि सॉसबरोबर ते मी सर्व केलेले आहे. तर तुम्हाला ही पौष्टिक व्हेज आप्प्याची रेसिपी कशी वाटली, आवडली तर माझ्या चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. आणि तुम्हीसुद्धा अशा प्रकारे आप्पे हे मुलांना जरूर करून द्या, त्यामुळं मुलांच्या पोटामध्ये सर्व प्रकारच्या भाज्या जातील. धन्यवाद.